जालना जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी पाहता पोलीस विभागाकडून जालना शहरामध्ये CCTV कॅमेरे मुख्य चौकात व ठिकठिकाणी लावण्यात आले आहेत. यामध्ये CCTVचे पूर्ण मॉनिटर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात आहेत. या ठिकाणी ऑपरेट करण्यासाठी पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी 24 तास तैनात असून प्रत्येक CCTV कॅमेरावर बारीक नजर व प्रत्येक वाहनांवर व नागरिकांवर करडी नजर आता पोलिसांच्या तिसऱ्या डोळ्याची राहणार असल्याची माहिती खुद्द जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे. याचा फायदा निश्चित पोलीस विभागाला होणार असून बेशिस्त वाहन चालक व गुन्हेगारीला आळा या CCTV कॅमेऱ्याने बसणार आहे. पोलिसांना या CCTV कॅमेऱ्याचा मोठा फायदा होणार असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली आहे.
सर, मला काय सांगा की जालना शहरामध्ये सुरक्षेच्या अनुषंगाने पोलीस विभागातर्फे CCTV लावण्यात आलेले आहे. साधारण किती पॉईंटवर आणि किती CCTV आपण लावलेला आहे?
राज्य शासनाचा जो आपलं धोरण आहे आणि जालन्याचे पालकमंत्री माननीय नामदार पंकजाताई मुंडे यांचे संकल्पनेतून जालनामध्ये करीब ऑलमोस्ट 5 कोटी, 4 कोटी 90 लाख एवढी किंमतचे CCTV project आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. त्यामध्ये 48 मेन पॉईंट सगळे, ज्यामध्ये शहराचे एक्झिट पॉईंट, मेन चौक कवर होतात, तिकडे 192 कॅमेरा, ज्यामध्ये नंबर प्लेट रीडर असो किंवा तुमचे नाईट विजन कॅमेरा असो, त्याचा पण समावेश आहे. असे कॅमेरे बसवण्याचं काम सुरू झाला होता आणि जो आता फक्त शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. काहीच दिवसामध्ये मॅक्सिमम कॅमेरे ऑलरेडी गो लाईव्ह झाले आहेत, पूर्ण प्रोजेक्ट लाईव्ह होतील आणि तो एकदा सुरू झाला की जालनामधली आमचे जो काही गुन्हेगारी असते किंवा घटना घडली, त्याला पकडण्यामध्ये किंवा थांबवण्यामध्ये पोलिसाला त्याची चांगली मदत होणार. नागरिकासाठी त्याचा एक कायदा सुव्यवस्था अजून जास्त बळकटी करण्यामध्ये त्याचा 100% प्रभावी योगदान राहणार आहे.
जालना शहरात आणि औद्योगिक वसाहत परिसरामध्ये काही बॅग लिफ्टिंगच्या आणि चोरीच्या घटना घडल्या होत्या, तर या कॅमेऱ्यामुळे या घटना ज्या आहेत त्या कमी होण्यास मदत होणार आहे. तर मग
100% घटना कमी करण्यामध्ये पण, काही ट्रॅफिकचा विषय आहे त्यामध्ये पण, कारण त्याच्यामध्ये स्पीकरची पण सुविधा आहे की कंट्रोल रूममध्ये बसून स्पीकरवर संबोधित पण करू शकतात. काही काही ठिकाणी तशी पण सुविधा आहे. तसेच जर काही घटना घडली तर सर्वात मोठा प्रिव्हेंटिव्ह तोच असतो की जर गुन्हेगार जेलमध्ये आहे तर डिटेक्शन करून लोकाला त्याच्यामध्ये शोधणे आरोपीला, त्याच्यामध्ये 100% त्याचा मोठा बेनिफिट होणार आहे.
साधारण किती कॅमेरे आतापर्यंत लावले?
192 टोटल कॅमेरे आहे. मॅक्सिमम लागली आहे, कुठे काय तार जोडणे असा काही छोटा मोठा काम बाकी आहे. लवकरात हे कम्प्लिशन होण्याची आम्हाला उमेद आहे.